मी कल्याण शाखेकडून आलेला आहे. माझे दोन प्रश्न आहेत आपल्यासाठी. एक तर बालनाट्याची जी काही सुरुवात होते ती खेळकर म्युझिकमधूनच व्हावी का? कारण बऱ्याच वेळा आम्ही जेव्हा करतो तेव्हा आम्हाला असं सांगितलं जातं की अरे एकदम दुःखदायक किंवा सॅड असं काही मुलांवरती हॅमर करू नका. तर असा काही नियम आहे का त्याचा काही?
बरोबर आहे ना. बालनाट्य नाही, नाही, बाल असा नियम नाही, पण बालनाट्य आहे ना ते, लहान मुलांचं करमणुकीचं आहे ना ते. मग ते ते
पण मग लेखकाने जर ते तसं लिहिलेलं नसेल आणि मग आपण त्या फ्लोमध्ये जर आपण जे पार्श्वसंगीत सुरू करून जर केलं, जसं म्हणजे कॅरेक्टरचं आपण अनाऊन्सिंग करतो, तर तसं करावं का असं?
काय नाही, कसं करणार तुम्ही बालनाट्याला? बालनाट्य हौशेचंच आहे ना, लहान मुलांचं नाटक आहे ते.
म्हणजे खेळकर पद्धतीनेच करावं असं तुम्हाला.
हां, खेळकर पद्धतीने होणार ना.
बरं, दुसरा प्रश्न माझा असा होता की एखाद्या कॅरेक्टरसाठी एखादे विशिष्ट म्युझिक तयार करावे का आपण, की नाटकात?
हां हां, करू शकता, करू शकता, करू शकता. त्याचं थीम म्युझिक म्हणतो आपण, त्या कॅरेक्टरचं म्युझिक.
हां.
म्हणजे तो जर कॅरेक्टर असेल तर तो जेव्हा येईल तर तेव्हा ते म्युझिक वाजलं की ते ते कॅरेक्टर आलं, त्याचं थीम म्युझिक होतं ते, ते कॅरेक्टरचं म्युझिक होतं.
अच्छा, म्हणजे जेव्हा जेव्हा तो कॅरेक्टर प्रवेश करेल, एंट्री करेल, त्या त्यावेळी ते,
हां, तेव्हा तो, हां, त्याचं म्युझिक
अच्छा, ते वाजवायचं.
ते वाजवतं.
Okay, thank you sir.
हां.
Sir, खरं म्हणजे तुम्ही नुसते आज मला मेकअप पण वाटला नाही, तर तुम्ही एक जादूगार वाटलात मला, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत झालं.
<laughs> Thank you. <laughs>
Is a great. म्हणजे आम्ही बऱ्याच वेळा चित्रपटामध्ये एक मेकअप पण वेगळा असतो, गेटअप पण वेगळा, हेअर ड्रेसर वेगळा, पण इथे मात्र होल अँड सोल एकच तुम्ही दिसलात. सो ग्रेट तुम्ही म्हणजे.
Thank you, thank you.
Sir, माझा एक छोटासा प्रश्न होता, त्यासाठी मी उभा राहिलो खरं म्हणजे, की बालकलाकार जे असतात त्यांचे मेकअप केल्यानंतर म्हणजे एखाद्या स्पर्धेला आम्ही जेव्हा जातो तेव्हा आमचा नंबर तिसरा किंवा चौथा असतो, पण आम्ही मात्र सकाळी 11 वाजल्यापासूनच जाऊन मेकअप करून त्या मुलाला उभे असतो.
बोला. हां.
सो तो मेकअप एखाद्या मुलाचा केल्यानंतर तो तेवढा वेळ टिकेल, म्हणजे एक साधारणतः 2-2.5 तास तो मेकअप टिकेल, याच्यासाठी काय खबरदारी घ्यावी, हा एक माझा प्रश्न आहे छोटासा.
हं.
आणि दुसरा प्रश्न असा की बालकलाकारांची त्वचा खूप संवेदनशील असते किंवा सेन्सिटिव्ह असते, तर त्याच्यासाठी मेकअप वापरताना कोणत्या प्रोडक्ट्सचे आपण मेकअप वापरावे, असे दोन प्रश्न आहेत.
हं.